हाय, हॅलो, नमस्कार. पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आहे पौर्णिमा, शिवाय आज मंगळवारही आहे आणि अनंत चतुर्दशीसुद्धा आहे, शिवाय शुभ दिवस पण आहे. सो प्रत्येक पौर्णिमेला मी एक गोष्ट आवर्जून करत असते, बट गेल्या एक दोन पौर्णिमेला मला ही गोष्ट करायला जमली नाही. काही वैयक्तिक कारणं होते किंवा मी बाहेरगावी गेलेली असायची म्हणून मला त्यावेळेस ही गोष्ट करता नाही आली. सो मी पौर्णिमेला कुठलीही गोष्ट आवर्जून करते हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी तुम्हाला video शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी येतील. सो इथे मी सकाळी रेडी झालेली आहे. रेडी झाल्यानंतर जे नित्यनियम काम असतात ते सगळे केले. त्यानंतर मी इथे करते देवपूजा. सो देवपूजा करताना मी नॉर्मल आपले नेहमी देवपूजा करतो त्याच प्रकारे देवांचं स्नान वगैरे घालून अष्टगंध लावते, अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं लावते आणि आरती वगैरे म्हणत असते. सो आरती म्हणून झाल्यानंतर मी स्वामी सेवा करत असते, जेवढी मला जमते त्या हिशोबाने. सो आधी तारक मंत्र वगैरे म्हणत असते, त्यानंतर मी प्रार्थना म्हणत असते, त्यानंतर कालभैरव अष्टकं म्हणत असते आणि त्यानंतर मी माळ जपून घेत असते. सो स्वामी सेवा मला एवढीच माहीत आहे. सो मी ही गोष्ट माझ्या मनापासून करत असते, कारण की माझी स्वामींवर खूप जास्त श्रद्धा आहे. जेव्हा कोणी नसतं तेव्हा स्वामी माझ्यासोबत असतात हे मला नेहमी अनुभवलं आहे. कुठल्याही संकटात असो, मी दुःखात असो, आनंदात असो, स्वामींना नेहमी आठवण करत असते आणि स्वामी माझ्या नेहमी असतात. जेव्हा केव्हा मला लो फील होत असतं ना, तेव्हा मला स्वामी कुठल्या ना कुठल्या प्रकारे ना प्रचिती देत असतात की मी आहे तुझ्या पाठीशी वगैरे असं म्हणून. सो इथे मी देवपूजा माझी झालेली आहे. त्यानंतर मी कापूरसुद्धा ओवाळून घेत असते. पूर्ण कापूर देवाला दाखवल्यानंतर मी पूर्ण घरातही दाखवत असते, कारण की ना मला असं वाटतं की कापूर ना आपण जेव्हा घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जेव्हा दाखवतो ना, तेव्हा आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जाते आणि घर एकदम प्रसन्न, शांत आणि सुंदर वाटतं. सो त्यामुळे आणि मी कापूर बाहेरही ओवाळून घेत असते, दारालाही ओवाळून घेत असते आणि दाराचा नमस्कार म्हणजे आपला जो उंबरठा असतो ना त्याचा नमस्कार करून घेत असते. सो इथे माझी देवपूजा झालेली आहे. सो पौर्णिमेला मी महत्त्वाची गोष्ट कुठली करते तर ती म्हणजे दारण पूजणे, उंबरठा पूजणे आपण म्हणू शकतो. कोणी दारण म्हणतो, कोणी उंबरठा म्हणतं.
सो ना ही गोष्ट केल्यापासून आहे ना, जेव्हा मी स्टार्ट केलं होतं ना उंबरठा पूजणं, तेव्हा मला एक एक नाही मला दोन खूप महत्त्वाचे अनुभव आले होते. सो तेव्हापासून आहे ना माझा ट्रस्ट बसला की नाही, अशाही गोष्टी होत असतात काही आपण नवीन गोष्टी केल्यानंतर. तो फर्स्ट माझा एक्सपिरियन्स हा होता जेव्हा मी उंबरठा पूजलेला. तो राकेश, आम्ही जेव्हा नवीन नवीन ह्या ठिकाणी आलो, तो राकेशचा जेव्हा नवीन जॉब होता त्या ठिकाणी त्यांना माहीत नव्हतं, म्हणजे त्यांना सहाच महिने झाले होते, सहा किंवा आठ महिने झाले होते. सो त्यांना माहीत नव्हते की त्यांचं इन्क्रीमेंटचे वगैरे किंवा ते एक्झॅक्ट इन्क्रीमेंटचे होते का कसले होते ते मला पण नाही माहिती. बट त्यांचे ना पैसे त्यांना माहीत होते की हे आपल्याला ह्या वर्षी नाही मिळणार, पुढच्या वर्षी मिळेल, कारण की तो वन इयर कंप्लीट नाही होत म्हणून. बट ज्या दिवशी मी उंबरठा पूजला आणि त्याच दिवशी मला न्यूज ही न्यूज कळाली की त्यांना जे अनएक्सपेक्टेड होते ते पैसे त्यांना मिळाले, की एक्सपेक्टच नव्हतं केलं त्यांनी की मला हे पैसे मिळतील म्हणून, बट ते त्यांना मिळाले होते. आणि हा खूप एक बेस्ट अनुभव आलेला जेव्हा मी हे दारण पूजलं होतं त्यानंतर. सो सेक हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. अँड सेकंड एक्सपिरियन्स हा की इथे आल्यानंतर मीही माझ्या फील्डमध्ये, म्हणजे मी P G D M L T केलं आहे, सो लॅबमध्ये मी जॉब शोधत होते. सो त्यावेळेस मी एक दोन ठिकाणी अप्लाय पण केलेलं होतं, बट इश्यू येत होते टायमिंगचा, पेमेंटचा. मला हवं त्या पेमेंट समोरचे द्यायला रेडी नव्हते वगैरे. सो मी दोन तीन ठिकाणी अप्लाय केलेलं, पण म्हटलं बघू जेव्हा होईल तेव्हा होईल, आपला करंट जॉब तर चालू आहे. बट सेकंड टाईम जेव्हा मी दारण पूजलं, त्याच्या पू दारण पूजल्यानंतर दुपारी मला कॉल येतो सरांचा की तुमच्या ज्या काही कंडिशन्स असतील त्या मला मान्य आहे, तुम्ही नेक्स्ट डेपासून किंवा तुम्हाला हवं त्या दिवसापासून तुम्ही जॉईन करू शकता. सो मला इतका आनंद झालेला त्या दिवशी की खरंच हा सेकंड अनुभव होता माझ्यासोबत आलेला. सो मी ना भरपूर जणांना हेच सजेस्ट करते की तुम्ही पौर्णिमा असेल किंवा मंथली वीकली तुम्ही एकदा मंगळवार असो किंवा शुक्रवार असो किंवा पौर्णिमा असो, अमावस्या असो, तुम्ही ना दारण पूजत जा. ह्या गोष्टी फक्त असंच नाही की फलदायी आहे, फायदा देतात वगैरे असंच नाही, पण आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह वाईब्स असते, ज्या काही कटकट असतात त्यासुद्धा बाहेर जात असतात आणि घरात त्यांना शांत, निरोगी आणि खूप सुंदर असं वातावरण असतं. सो मी भरपूर जणांना हेच सजेस्ट करेल की मी माझ्या अनुभवावरून सांगते की बेस्ट आहे दारण पूजणं आणि खूप चांगली गोष्ट आहे. सो दारण पूजायला मी हळद घेत असते, हळदमध्ये थोडंसं अष्टगंध आणि गुलाबजल मिक्स करत असते. सो ते मिक्स करून एक लिक्विड फॉर्ममध्ये तयार करते आणि दारणवरती पूर्ण टाकते. पूर्ण टाकल्यानंतर ते हाताने व्यवस्थितपणे पसरवून घेते. सो पसरवून पूर्ण आपला जो उंबरठा आहे ना तो पूर्ण व्यवस्थित हळदने लेप करून घ्यायचा असतो. सो त्यानंतर मी छानशी इथे रांगोळी काढून घेतलेली, पूजा वगैरे केलेली, हळद कुंकू वाहिलेलं.
आणि खूप सुंदर आणि साध्या पद्धतीने मी हे दारण पूजत असते. सो पौर्णिमेच्या दिवशी खीरही करत असतात. माता लक्ष्मीला खीर ही खूप आवडत असते असं म्हणतात. सो पौर्णिमेला खीरही केलेलं खूप छान असतं. सो आपल्या घरात अन्नपूर्णेचा वास असतो, नेहमी भरभराटी असते असं म्हणतात. सो त्याच याने मी पौर्णिमेला खीरही करत असते. सो इथे मी खीर देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असते. सो video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हालाही असे काही अनुभव आले असेल तर तेही तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकतात कमेंटमध्ये. आणि video आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.